मुलांना जर का खरंच त्यांच्या पायावरती उभं करायचं असेल तरुणपणी, तर त्यांना शालेय जीवनामध्ये सेल्स शिकणं अत्यंत गरजेचं आहे. गेले दोन दिवस आमची पूर्ण Enpowerची टीम फील्डवरती आहे. पस्तीस बीएमसी शाळांमध्ये आम्ही मुलांबरोबर संवाद साधून त्यांना सेल्स कसा करायचा हे शिकवतोय. आज मी आलेलो आहे आय बी पटेल गोरेगाव वेस्टच्या शाळेमध्ये आणि आम्ही काय केलंय, आम्ही अमर चित्रकथाकडनं चार टायटल्स घेतलेले आहेत. त्याच्यामध्ये अ, सुभाषचंद्र बोस आहेत, जे आर डी टाटा आहेत, भगतसिंग आहेत आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहेत. आणि ही चारही पुस्तकं आम्ही मुलांना गेले महिनाभर वाचायला दिली आणि त्यांना सांगितलं, आता ही पुस्तकं तुम्ही मला विका, पैसे इन्व्हॉल्ड नाहीये त्याच्यामध्ये, ॲब्सोल्युटली सिक्युअर्ड एन्व्हायरमेंट आहे आणि या सगळ्या याच्यामध्ये मला त्यांनी विकायचं आहे. आणि मी तर एकटा नाहीये, मी तर रावण आहे, मला दहा तोंड आहेत, मी दहा वेगवेगळे प्रोफाईल घेणार आहे. कधी मी टीचर असणार आहे, कधी मी अ, युवक असणार आहे, कधी मी पालक असणार, कधी मी शाळेतला मुलगा असणार आणि त्यांना त्याप्रमाणे मला हे सगळं सेल करायचं आहे. तर आपण बघूया त्यांची तयारी किती आहे. तुम्हाला पुस्तकं तुम्ही कोणाला विकणार आहात? मला विकणार आहे? कोण जास्त विकणार? सगळे? हा, तर ही जितकी पुस्तकं मला व्हर्च्युअली विकतील तेवढी पुस्तकं आम्ही शाळेला डोनेट करणार आहोत. परंतु या उपक्रमातनं मुलांना सेल्स म्हणजे काय असतो, कशा पद्धतीने सेल करायला पाहिजे आणि दुसऱ्याला कसं कन्व्हिन्स करायला पाहिजे याचं ॲक्च्युअल एक्सपिरियन्शियल उदाहरण आम्ही याच्यातून देणार आहोत. तुम्हाला जर का वाटतंय की हे मुलांना शिकवलं पाहिजे तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, इतका शेअर करा की तो पॉलिसी मेकर्सपर्यंत गेला पाहिजे, की जेणेकरून मुलांना या वयामध्ये सेल्स कसं करणं आणि स्वतः पायावर कसं उभं राहणं हे कळलं पाहिजे. धन्यवाद.